असेनही जरी मी सर्वांनी सोडलेला, असेनही जरी मी सर्वांनी सोडलेला, असेनही जरी सांप्रतकाळी मोडलेला, परंतु इतुके निश्चित मजला ठाव की मी इथला पण नक्षत्रांशी जोडलेला, पण नक्षत्रांशी जोडलेला.
इतकी सुंदर कविता कुठल्या पुस्तकातील आहे जाणून घ्यायचंय? सांगते, पण त्यापूर्वी नमस्कार, मी sadhanakaspate mahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करतेय. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे प्रत्येकाने वाचावेत असे दोन मराठी काव्यसंग्रह. तर चला मग जाणून घेऊया ही कविता कुठल्या पुस्तकातली आहे आणि कुठले आहेत ते दोन काव्यसंग्रह जे प्रत्येकाने वाचायलाच हवेत. तर त्यातील सर्वात पहिलं पुस्तक आहे संदीप खरे लिखित मौनाची भाषांतरे. आयुष्यावर बोलू काही एवढं जरी उच्चारलं तरी आठवतात ते संदीप खरे, त्यांचा हा पहिला काव्यसंग्रह. मित्रांनो, तुम्ही कधी रुसून बसलेलं लहान मूल बघितलं आहे का? ते कसं मौन बाळगून कोपऱ्यात अगदी तोंडावर बोट ठेवून शांत बसतं. त्याला जर विचारलं की तुझ्या रुसण्याचं कारण काय आहे, तुला काय झालंय, तर तशा वेळी ज्या पद्धतीने ते व्यक्त होतं त्यात थोडंसं प्रेमही असतं, थोडीशी चिडचिड असते, थोडा राग असतो, थोडं दुःख असतं, थोडासा अपेक्षाभंगही असतो, थोडासा दुर्लक्षितपणाही असतो आणि त्याचबरोबर असतो तो थोडासा लढीवाळपणा. म्हणजे कसं सगळ्या भावना संमिश्र असतात. या पुस्तकाचंही अगदी तसंच आहे. मानवी आयुष्यातील सर्व भावना, संवेदना यांचं एकत्रित मिश्रण म्हणजे हा काव्यसंग्रह. संवेदनेची तीव्रता हा संदीप खरे यांच्या कवितांचा स्थायी भाव आहे. मानवी स्वभावाचे सर्व पैलू अतिशय सुरेख पद्धतीने, कल्पकतेने कवितेच्या माध्यमातून मांडण्यात आलेले आहेत. कविता लिहित असताना वृत्तछंद आणि मुक्तछंद दोन्हींचा पुरेपूर वापर करण्यात आलेला आहे. या पुस्तकातील प्रत्येक कविता वाचत असताना कवीच्या संवेदनशील मनाची आणि अफाट कल्पनाशक्तीची प्रचिती येत राहते. कविता इतक्या सुंदर आहेत की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना त्या आवडतील. नसतेस घरी तू, सरीवर सरी, वेडे हायकू, बरं झालं, मैखाना, सफरचंद, कवीचे आयुष्य, लिहायलाच लागला आहेस तर, या कविता मनावर विशेष छाप सोडणाऱ्या आहेत. पुस्तकाची बांधणी आणि डिझाईन खूप सुरेख आहे. प्रत्येक वाचकाने आजपर्यंत अनेक पुस्तकांच्या अर्पणपत्रिका वाचल्या असतील, पण खात्रीशीर सांगते की या पुस्तकाची अर्पणपत्रिका वाचल्यावर खुदकन हसू आल्याशिवाय राहणार नाही. अगदी प्रत्येकाने आवर्जून वाचावा असा हा काव्यसंग्रह आहे. हा काव्यसंग्रह वाचणाऱ्यांसाठी एक टीप देते. तुम्ही जेव्हा खूप रिलॅक्स असाल, तुमचा मूड चांगला असेल तेव्हा हे पुस्तक वाचा, कारण तशा वेळी यातील कविता आपल्या मनाला एका वेगळ्याच पद्धतीने स्पर्श करतात, उमगतात.
आणि दुसरा काव्यसंग्रह आहे वैभव जोशी लिखित मी वगैरे. या पुस्तकाचं जर एकाच ओळीत वर्णन करायचं झालं तर असं म्हणता येईल की मराठी साहित्यातील अतिशय सुंदर असा काव्यसंग्रह. मानवी भावना आणि अस्तित्वाच्या गडद पैलूंचा साक्षात्कार म्हणजे हा काव्यसंग्रह. हा काव्यसंग्रह वाचकाला स्वतःशी संवाद साधायला भाग पाडणारा आहे. प्रेम आणि चिंतन या विषयांचा वेध घेणाऱ्या कविता यात आहेत. अतिशय साध्या शब्दात सहजपणे गहन विचार मांडणाऱ्या कविता यात आहेत. दूरदेशी, ऋतुचक्र आणि आई या कविता तर अक्षरशः काळजाला हात घालणाऱ्या आहेत. पुस्तकाचं डिझाईन, फॉन्ट, आतील पानांची निवड, पानांचा रंग सगळंच अतिशय सुबक आणि रेखीव पद्धतीने करण्यात आलेलं आहे. खरं तर या पुस्तकाबद्दल मला जास्त बोलण्याची गरजच नाही, कारण यातील कविता स्वतः खूप काही बोलतात. आणि याचंच उदाहरण म्हणून यातील फक्त एक कविता, आई नावाची कविता मी वाचून दाखवणार आहे. मला खात्री आहे ती कविता ऐकल्यानंतर तुम्ही स्वतः हे पुस्तक नक्की वाचाल.
आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई, आयुष्याला घाबरण्याचा स्वभाव नाही आई, तुझ्या विना पण जगावयाचा सराव नाही आई. दारावर पाटीच्या जागी आई लिहिले आहे, त्याहून कुठले साजेसे नाव गाव नाही आई. तुला पाहुनी झुलणारी ती तुळस वाळूनी गेली, बाकी ह्या अंगणी फुलांचा अभाव नाही आई. काय करू जर डोळे मिटता जिवंत मूर्ती दिसते, काय करू जर डोळे मिटता जिवंत मूर्ती दिसते, माझा दगडी देवांशी बेबनाव नाही आई. छप्पर होते तुझे तोवरी वादळ सोसत होतो, छप्पर होते तुझे तोवरी वादळ सोसत होतो, आता साध्या फुंकरी पुढे निभाव नाही आई. एक तुझे ते असणे होते, एक तुझे हे नसणे, एक तुझे ते असणे होते, एक तुझे हे नसणे, ह्या जगण्यावर दुसरा कुठला प्रभाव नाही आई, ह्या जगण्यावर दुसरा कुठला प्रभाव नाही आई.
कशी वाटली कविता? प्रत्येकाच्या आयुष्यातलं आईचं महत्त्वाचं स्थान वैभव जोशी यांनी या कवितेच्या माध्यमातून किती समर्पकपणे मांडलेलं आहे ना. आशा आहे ही कविता तुम्हाला आवडली असेल. कसे वाटले आजचे दोन्ही काव्यसंग्रह हे मला नक्की कमेंट करून सांगा. हे रिकमेंडेशन आवडलं का हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यापुढे तुम्हाला चॅनलवर कुठल्या पद्धतीचे books, व्हिडिओज पाहायला आवडतील हे सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सुचवू शकता. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.